आलेलो आहे. प्रदीपला सुद्धा ज्या पद्धतीनं जे काम करतोय त्यालाही खरं तर धन्यवाद देतोय. आपण फार चांगल्या पद्धतीनं इथं सभा घेतली. मला वाटते आजची सर्वात मोठी सभा प्रदीपनं घेतलेली आहे. त्यांचं पुन्हा श्रीमंत राऊत, मला सगळ्यांना त्यांचा आभार मानायला पाहिजे, कारण लोकांपर्यंत आपण गेलो पाहिजे. कारण मीडिया आम्हाला दाखवत नाही. मीडियाचा प्रॉब्लेम काय आहे का, अर्धा अधिक मीडिया हा अदानी अंबानीचा आहे. आणि चॅनल वाईज जर तुम्ही सगळी माहिती काढली तर मीडिया काय दाखवतं, पराडकर आणि जयंत, जयंत पाटलाले पराडकरनं काय म्हटलं आणि जयंत पाटलाने पराडकरले काय म्हटलं. आता त्या दोघांचं काही कुस्त्या केल्या तर आमच्या काय बापाचं जाणार आहे? लक्षात घ्या, मीडिया हे मुद्दामून दाखवते. नेत्या नेत्याचे भांडणं हे काय मीडियाची न्यूज होऊ शकतं का? I love Mohammed, काय संबंध काय? ज्याच्या तुम्हाला त्याच्यापासून दूर नेत आहे. लक्षात घ्या, सोशल मीडिया आहे म्हणून हे पोराईनं जे टीम चालवली म्हणून आपली खैर आहे. लक्षात घ्या, अर्धा मीडिया तुमचा नाही. तुम्हाला कुठं घेऊन जायचं आहे हे सगळं षडयंत्र ठरलेलं आहे. कुठं घेऊन जायचं आहे, तुम्ही कशासाठी भांडलं पाहिजे, सकाळी तुमच्या तोंडातून काय निघालं पाहिजे, कुठल्या गोष्टीसाठी तुम्ही एकत्र झाले पाहिजे, हे सगळा कार्यक्रम फिट आहे. हे काही जाणून आम्ही पाहतो अचानकपणे नाही होत, हे जाणीवपूर्वक केलं जातं. सकाळी ओबीसी नेता बोलताना दिसतं, दुपारी मराठा दिसताना बोलतोय, दुपारी संध्याकाळी दलित बोलताना दिसतं, आणि मग रात्री आला तर एक म्हणते मुस्लिम वाला बोलताना दिसतं. शेतकऱ्याचं बोलताना दिसतच नाही आणि बोलला तर दाखवत नाही. जो सगळ्या जातीत आहे, सगळ्या धर्मात आहे, मुद्दामून तुम्ही भांडले राहिले पाहिजे. तुम्ही जर वाद करत राहिले, गावागावात जर तुम्ही भांडले तर सुखी कोण राहणार आहोत? तुम्ही गावात भांडणं हेच अपेक्षा आहे. तुम्ही जर गावात भांडले नाही तर तुम्ही सरकारसमोर भांडणार आहे. आणि म्हणून तुम्ही गावात भांडले पाहिजे, हा राजकीय डाव आहे, लक्षात घ्या. ओबीसी मराठ्याचं भांडण, आदिवासी बंजारा आणि धनगरांचं भांडण, तिकडे SC SC मधलं भांडण, तुम्ही गावागावात भांडले पाहिजे, हे व्यवस्थित प्लॅनिंग आहे. आणि आम्ही पाहतोय ते तुम्ही या सगळ्या याच्यातून तुमचं जे काही महत्वाचं जे काही आम्हाला जायचं असतं दिल्लीला आणि तुम्हाला घेऊन जातं मुंबईला. सरकार फार व्यवस्थित आहे. अहो, ज्या फडणवीसले सरकार पाळणं जमलं, दादाले सकाळी शपथविधी देणं जमलं, ईडीवर सगळ्यावर चौकशी लावणं जमलं, त्या फडणवीसला ओबीसी मराठीचा वाद संपवणं जमत नाही. एवढा हलका माणूस आहे का फडणवीस? त्याला सगळं जमतंय, पण ते भांडणातच त्याची मजा आहे. तुम्ही भांडत राहिले पाहिजे. कापसाले भाव नाही मागायचं, आरक्षण मागायचं रे. खबरदार जर कापसाचा भाव मागन तर, कारण कापसाच्या भावाला पैसे द्यावं लागतं, आरक्षणाला GR काढावं लागतं. इतका फरक आहे उसमें.
तुमच्या गावात किती नोकरीवर लागले? या गावात किती लागले असेल नोकरीवर? किती लागले माहित आहे का तुम्हाला? किती किती लोकसंख्या आहे? कोण आहे गावचं? कोण आहे? किती जण नोकरीवर लागले? 15 जण आतापर्यंत? 10, 15, 75व्या वर्षापासून, देश स्वातंत्र्य झाल्यापासून 15च पोट्टे नोकरीवर लागले. आता इथून 75 वर्षामध्ये अधिक 15 लागत. किती लागत रे? झाले 30. त्या 30 पोट्टेसाठी केवढा मोठा वांदा सुरू आहे. बच्चू कडूचा दावा आहे, आरक्षणाचं तुम्ही भांडा, तुमचं तुमचं बरोबर आहे, ठीक आहे, पण बच्चू कडूचा दावा आहे का माझ्या कापसाला जर 15,000 रुपये भाव भेटले, सोयाबीनले जर 10,000 भेटले, तर अख्खं गाव सुखी करण्याची ताकद शेती प्रश्नामध्ये आहे. अख्खं गाव सुखी होत. अरे नौकरी की क्या बात कर रहा है देवेंद्र, तेरे लड़के को भेज दे, 2 लाख रुपए महीना देने को तैयार है हम. अरे आमच्या शेतीमालाला भाव पाहिजे रे, आणि दुसरं काय नाही पाहिजे राजा, फक्त भाव पाहिजे. स्वातंत्र्यापासून एकच नारा आहे रे, भाव दे रे, भाव दे रे. भज्याचे भाव वाढले, आलू बोंड्याचे भाव वाढले. पोंगा पंडित सहाला 5 रुपयात भेटत होता, 5 पैशात भेटत होता, तो पोंगा आता त्याच्यात कांदे टाकून 10 रुपयात विकते. सगळ्याचे भाव वाढले पण आमचे भाव वाढत नाही. मी आता एक कर्मचारी भेटला मला, एक सभा होती, मी सहज.